नमस्कार मंडळी, तर सगळ्यांना होळीच्या मनापासून शुभेच्छा. तर आज आपण बघतोय की होळीनिमित्त पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत कशी बनवायची. तर त्यासाठी मी इथे पाव किलो चणा डाळ घेतली आहे, जी की मी 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून आपलं पुरण चांगलं होईल. तर ती आता डाळ बघा एकदम दुप्पट फुलून झालेली आहे. तर अशी डाळ मी हे कुकरमध्ये घेते आणि डाळीच्या तीन पट तरी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला कटाची आमटीसुद्धा बनवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्या डाळीचा सार पाहिजे म्हणून. तर इथे मी बघा अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि 2 चमचे तेल टाकली आहे. हळदीमुळे पुरणाला एक छान कलर येतो आणि दिसायला छान दिसतात पोळ्या म्हणून. तर इथे माझ्याकडून हा व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि डाळ बघा एकदम मऊसूत शिजलेली आहे. आता त्याच्यातल्या अशा चाळणीने पाणी निथळून घेते. आता मी डाळ कुकरमध्ये काढून घेते आणि आता आपल्याला गूळ टाकून शिजवायची आहे. तर इथे बघा पुरणपोळ्या करताना खूप गंमतच झाली. तर माझ्या लहान मुलाने ना आदल्या दिवशी मी सगळं साहित्य काढून ठेवलेलं की सकाळी लवकर मला व्हिडिओ बनवता येईल म्हणून. तर त्याने गुळाचं पॅकेट पाव किलो कुठे ठेवलं मला समजलंच नाही. तो पण खेळता खेळता कुठे लपवून ठेवलं त्याला पण माहिती नाही. आणि सकाळी माझी एवढी तारांबळ उडाली, मी खूप शोधलं पण ते काय मला सापडलंच नाही. असो म्हटलं, लहान मुलं आहेत, चालायचं. तर हे इथे बघा मी माझ्याकडे जेवढा गूळ बाकी अवेलेबल होता तेवढा मी घेतला आणि डाळ थोडीशी कमी केली त्याच्या अंदाजाने. आणि आता वाटीभरच गूळ घेतला आणि ती वाटीभर डाळ घेतली आणि त्याच्यात 3 चमचे मी साखर ॲड केली आहे. आणि साखर शक्यतो मी टाकत नाही पुरणपोळीमध्ये, पण आता माझ्याकडे ऑप्शन नव्हता म्हणून मी थोडीशी साखर ॲड केली. पण अशा पण पुरणपोळ्या खूप छान होतात. तर इथे मी आता हे सगळं चांगलं हलवून घेते आणि चांगलं हे डाळ आणि गूळ एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धं पुरण आपलं इथं चांगलं शिजवलं, डाळ चांगली शिजल्यामुळे इथंच चांगलं पुरण तयार होतं. तर आता हे चांगलं पाणी त्याच्यातलं आटेपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. आता इथे तुम्हाला पातळ झाल्यासारखं दिसेल, पण ते थोड्या वेळाने आटतं, त्याच्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाहीये. इथे कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे.
एक 5 ते 10 मिनिटानंतर डाळ बघा आता घट्ट होत आली आहे. तर इथे मी थोडंसं जायफळ किसून टाकते. जायफळ असं वरतून ताजं ताजं किसून टाकायला मला खूप आवडतं, म्हणून मी असं टाकले. त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि इथे वेलची पावडर टाकते मी. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे. इथे पुरणाचा वास खूप सुंदर येतोय. इथे मी एकदम सकाळी सकाळीच व्हिडिओ काढायला घेतला होता, त्याच्यामुळे माझी तर खूप तारांबळ उडाली. लहान मुलं घरी असले की असंच होतं. तुमच्या पण घरी असे आहेत का लहान मुलं? आता मी इथे चमचाभर तूप टाकते, जेणेकरून पुरणाला एक वेगळा स्वाद येईल. आणि ते पण चांगलं मिक्स करून घेते. आता इथे बघा मस्त असं घट्ट सगळं एकदम असं पाणी त्याच्यातलं आटलेलं आहे आणि इथं आपलं पुरण तयार आहे. आता हे आपल्याला चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथं पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण इथे कणिक भिजवून घेऊया. तर कणिक भिजवताना बघा गडबडीमध्ये माझ्याकडून व्हिडिओ पॉज राहिला आणि मी लक्षच दिलं नाही. तर इथे मी तुम्हाला प्रमाण सांगते की जेवढी आपण डाळ घेतली आहे ना, तर पाव किलो डाळ असेल तर आपल्याला पाव किलो पीठ घ्यायचं आहे. तर पिठामध्ये सुद्धा अर्धा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असं आपण करू शकतो. आता आपण याला अर्धा तास बाजूला भिजण्यासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुरण बारीक करून घेऊ. तर आता ही अशी बघा चाळण घेतलेली आहे मी पुरणाची आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं डाळ टाकून घेते. आणि एक आपल्याकडे घरी वाटी असते, त्या वाटीने आपल्याला हे चाळणीवर घासायचं आहे. आता आपली डाळ आधीच चांगली शिजलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. पटापट पटापट अशी बारीक होऊन जाईल. तर इथे बघा असं मी वाटीने करून घेते चांगलं पुरण. हे बघा आता आपलं पुरण पण इथे रेडी झालेलं आहे. याचा मस्त गोळा बनवून घेते आणि आता आपण पोळ्या लाटायला चालू करूया. त्याच्या आधी आपण बघूया की कणिक आपली चांगली भिजली आहे का. तर जेवढी पण कणिक भिजवताना जेवढं आपण चांगलं त्याला मळून मळून हे करू ना, तर आपली तशी त्याची लवचिकता वाढत जाते आणि जेवढी त्याच्यामध्ये लवचिकता वाढेल तेवढी आपली पुरणपोळी चांगली होते. म्हणजे आपली पोळी फाटत नाही किंवा त्याच्यातून पुरण बाहेर येत नाही. त्याच्यामुळे एकदम अशी सैल आपल्याला पीठ कणिक मळून घ्यायची आहे.
तर इथे मी थोडं तेल टाकून एकदम त्याला आपटून आपटून असं मस्त मळून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे बनवून घेऊया. तर इथे मी छोटासा कणकेचा गोळा घेतलाय आणि तेवढ्याच प्रमाणात पुरण घेतलंय. इथे पुरण जास्त पण थोडासा जास्तच घ्यायचंय, जेणेकरून आपली गुबगुबीत अशी पुरणपोळी तयार होईल. तर दोन्ही बोटांच्या साहाय्याने बघा असं मी इथे उंडा बनवून घेते. अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आहे. पुरणाचा गोळा हातात घ्यायचा आहे आणि मस्त असा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर असा दोन्ही बाजूने एका हाताने असं कणिक थोडी वरती वरती सरकवत असा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. पुरण आतमध्ये दाबायचं आहे जेणेकरून ती पुरण बाहेर येणार नाही आणि वरचं जे राहिलेलं आपल्याला जे कणिक उरलेली आहे ती आपल्याला अशी दुमडून घ्यायची आहे. इथे बघा आपला मस्त उंडा तयार झालेला आहे. तर असे मी एकदमच 3-4 उंडे तयार करून घेते, म्हणजे तवा तापलेला असला की पटापट पुरणपोळ्या होऊन जातात. तर इथे पीठ घेताना पिठामध्ये थोडी दाबायची आहे आपल्याला, ते प्रेस करायचं आहे म्हणजे जेणेकरून पुरण सगळीकडे पसरेल पोळीमध्ये आणि लाटायला सोपं जाईल. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही टीप आहे, हाताने असं थोडी दाबून घ्यायचं आहे म्हणजे पुरण आपलं एका बाजूला राहणार नाही, सगळीकडे पसरेल काटोकाट. तर आता पोळीला जरासुद्धा दाबायचं नाही आहे, एकदम असं हलक्या हाताने लाटायचं आहे. इथे बघा मी जरासुद्धा कुठे प्रेस नाही करत आहे, एकदम हलक्या हाताने पुरणपोळीला लाटायचं आहे जेणेकरून सरसर सरसर पुरणपोळी आपली लाटली जाईल. आणि इथे बघा मी आता एक पेपर घेतलेला आहे, जेणेकरून कोणी नवीन जर पोळी शिकत असेल तर त्याला लाटायला जमत नाही, म्हणून ही ट्रिक आहे की आपण खाली पेपर घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुरणपोळी अशी पेपर हलवू शकतो आपण, पुरणपोळी हलत नाही. आणि एकदा बघा घेतली लाटायला की आपण जास्त पीठ पण पिठाचा वापर करायचा नाहीये. एकदाच सुरुवातीला मी इथे पीठ लावून घेतलेलं आहे आणि मस्त अशी गोल पुरणपोळी आपण लाटलेली आहे. इथे बघा एकदम अशी छान गरम तव्यावर मी आता पोळी टाकलेली आहे. आता वरच्या बाजूने पूर्ण छोटे छोटे बबल यायला चालू झाले की मी आता इथे पुरणपोळी पलटून घेते. इथे गॅस थोडासा वाढवते दुसऱ्या बाजूने भाजताना आणि वरच्या बाजूने तूप सोडून घेते. इथे तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप, दोन्हीपैकी काही करू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे कारण पुरणपोळी म्हटल्यानंतर तूप तर पाहिजेच. तर आता बघा पुरणपोळी फुलायला चालू झालेली आहे.
तर आता बघा आपली पोळी कशी मस्त फुगते. तर आपण पलटून घेऊया. अशी टम्म फुगलेली पोळी खायला कुणाकुणाला आवडते मला कमेंट करून सांगा. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी ते तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते पोळी. तर अशा प्रकारे तुम्ही पोळ्या केला तर अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा एकदम करायला इझी आहे. जेवढं आपण म्हणतो तेवढे पुरणपोळी अवघड नाही आहे, आवडीनं केलं तर खूप छान वाटतं करायला. तर आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपली कटाची आमटी बघूया आपण कशी करायची ते. तर त्याच्यासाठी मी ते एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडे लसूण घेतलेले आहेत 7-8 पाकळ्या, थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि 3-4 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर थोडी लसूण आपण फोडणीमध्ये सुद्धा टाकणार आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडीच घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी घरी गरम मसाला बनवलेला आहे, त्याच्यातील मी 2 चमचे गरम मसाला टाकते. तर आता हे सगळं मी छान बारीक करून घेतले. आता आपण इथे फोडणीसाठी कढीपत्ता आणि लसूण घेतलेली आहे. आणि मगाशी बघा डाळ काढून ठेवलेली, त्याच्यातली मी ही थोडी डाळ घेते. आता ती कुस्करून आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून कटाची आमटी आपली थोडी घट्ट म्हणजे त्याला मिळून येईल. तर आता आपण फोडणीला चालू करूया. फोडणीमध्ये मी तेल, जिरं, राई टाकलंय, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता आणि हिंग टाकलाय. हे सगळं बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचं आहे लसूण. आणि त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे लाल तिखट टाकले. थोडी झणझणीत, एकदम पण नाही, कारण माझ्या मुलांना खूप कटाची आमटी आवडते, तर ती खातात म्हणून मी थोडं कमीच टाकले. इथे मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकले आणि जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते 2-3 चमचे टाकायचं, जास्त पण नाही, एकदम घट्ट करायचं नाही आहे. तर पोळीचं सार बघा पातळच असेल तर प्यायला सुद्धा मजा येते. तर हे सगळं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त असं त्याला तेल सुटलंय, सगळं फ्राय झालंय. तर आता इथे आपल्याला आता आपण ते डाळीचं पाणी टाकून घेऊया.
हे बघा, इथे मस्त तेल सुटलेलं आहे. हे डाळीचं पाणी बाजूला काढलेलं ते मी आता इथे टाकते. आणि ह्याच्यात आपण आता वरतून गरम पाणी ॲड करायचं आहे. त्याच्यात जेवढं आपल्याला सार हवं आहे, जेवढे आपल्याला कटाची आमटी हवी आहे तेवढं आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. आणि ती जी डाळ कुस्करून जी डाळ ठेवली होती बाजूला ती पण आपल्याला इथेच कुस्करून त्याच्यामध्ये ॲड करायची आहे, जेणेकरून कन्सिस्टन्सी एकदम मिळून येईल त्याची. आता इथे शेवटी बारीक केलेली कोथिंबीर टाकली आहे आणि याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तुम्हाला पुरणपोळी कशासोबत, कटाची आमटीसोबत खायला आवडते की तुपासोबत, दुधासोबत, ते मला नक्की सांगा. आमच्या घरी तर आम्ही मस्त दुधातून कालवून मस्त त्याच्यावर तूप टाकून खातो. तर इथे बघा, आपल्या पुरणपोळी कटाची आमटी तयार आहे. या पुरणपोळी खायला तुम्ही पण. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.